नमस्कार, मी Dr. Parag Watve, Head and Neck Surgeon, Kolhapur Cancer Center. आज आपण Oral Cancer विषयी थोडी माहिती घेऊया. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण ओरल कॅन्सर्स, त्याचे टाईप्स, ते होण्याची कारणं याविषयी आपण माहिती जाणून घेतलेलीच आहे. आज आपण प्रामुख्याने ओरल कॅन्सर्स आणि ते बरे होऊ शकतात का, त्याचा Cure Rate किती आहे आणि हे क्युअर होतात का नाही याविषयी काही माहिती घेऊया. तर इतर कॅन्सरप्रमाणे Oral Cancer हे चार स्टेजेसमध्ये डिवाइड केलेले असतात. फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज ही अर्ली कॅन्सर्स म्हणून माहिती होते आणि थर्ड आणि फोर्थ स्टेज ही ॲडव्हान्स स्टेज म्हणून जाणली जाते. तर यापैकी जेवढ्या लवकरच्या टप्प्यामध्ये आपण हा आजार कॅच करू शकू, पकडू शकू, डिटेक्ट करू शकू, तेवढ्या लवकर किंवा तेवढे चांगले त्याचे क्युअर रेट्स असतात. पहिल्या टप्प्यामधले क्युअर रेट्स हे जवळजवळ 90 ते 95%च्या अपवर्ड्स असतात. दुसऱ्या टप्प्यातले रेट्स हे 80% खालावतात आणि हेच तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यामध्ये हे रेट्स 60 ते 70% कमी येऊ शकतात. त्यामुळे जर आपल्याला ओरल कॅन्सर्स क्युअर होतो का नाही हे जाणून घ्यायचं असेल तर तो कुठल्या टप्प्यामध्ये आहे हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि याचे क्युअर रेट्स आपल्याला वाढवायचे असतील तर याचं अर्ली डिटेक्शन होणं, लवकरात लवकर ही आपल्याला कळणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ओरल कॅन्सर्स किंवा कुठल्याही कॅन्सरसाठी प्रिव्हेन्शन आणि अर्ली डिटेक्शन यावरतीच आपला भार राहिला पाहिजे. याविषयी तुम्हाला अजून काही माहिती जाणून घ्यायची असल्यास आम्हाला जरूर संपर्क साधा. धन्यवाद.